आत्ता मी आहे मशाद इराणमध्ये. आता मी माझ्या हॉस्टेलमध्ये आहे. आता मी इथून निघणार आहे तेहरानसाठी. इथून जाणार आहे बस टर्मिनलला. तिकीट ऑलरेडी मी बुक केलेलं आहे. साधारण साडेसहा युरोचं मला तिकीट पडलेलं आहे. तर बघू आता प्रवास कसा होतो ते, आणि जे पण काही होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे मी त्या टर्मिनलवरती. भला मोठं टर्मिनल आहे यार, म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं की मशादचं टर्मिनल एवढं मोठं असेल. म्हणजे बाहेरून पार्किंगमधून इथपर्यंत यायला पायी पायी मला पंधरा मिनटं लागले बाई साहेब. आणि तुम्ही टर्मिनल बघू शकता किती मोठं आहे. एवढा मोठा असा डोम आहे वरती पूर्ण, आणि पूर्ण मोठा कॉम्प्लेक्स आहे. आणि बाहेर जिथे बसेस उभे राहतात ना ते तर अजून भलं मोठं आहे. मी तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवतो. हिंदुस्तान, इंडिया. तर मित्रांनो फायनल तिकीट काढलेलं आहे. तिकीट काढलं म्हणजे ॲक्च्युली काय, तिकीट मी ऑनलाईन ऑलरेडी काढलेलं होतं, पण ते ऑनलाईन जे तिकीट आहे ना ते इथे तुम्हाला दाखवावं लागतं. ते तिकीट बघितल्यावरती ना ते तुम्हाला हे असं तिकीट तुम्हाला हे प्रिंट करून देतात. तर हे असं लंब चौडं तिकीट दिले त्यांनी.
मशादचं हे बस टर्मिनल बघून ना यार मी लिटरली शॉक झालो. म्हणजे मी बिलकुल एक्सपेक्ट नव्हतं केलं की इराणमध्ये यार, तेही मशादमध्ये अशा प्रकारचं बस टर्मिनल मला बघायला मिळेल. एकदम मोकळं ढाकळं, स्वच्छ आणि वेल ऑर्गनाइज्ड.
तर मित्रांनो फायनली यार बस स्टँडवरती आलेलो आहे मी. इथे सगळ्या बसेस लागलेल्या तुम्ही बघू शकतात. यार खूप मोठं बस स्टँड आहे यार, म्हणजे टर्मिनल आहे, खूप मोठं टर्मिनल आहे. म्हणजे असे जे दिसतात ना तुम्हाला असे एक दोन तीन चार, म्हणजे माहीत नाही किती आहे, बरंच मोठं आहे यार, म्हणजे आवड हवी आहे. आणि आता माझी बस अजून लागलेली नाही आहे. साडेआठचा टाईम दिलेला आहे त्यांनी, पण अजून बस लागलेली नाही आहे. तर वेट करतोय बसचा. बस आल्यावरती बसू, दाखवतो तुम्हाला बस आतून पण कशी आहे.